विद्यार्थ्यांच्या भविष्यासाठी प्रेरणादायी उपक्रम – तहसीलदार राजेश चव्हाण. ज्ञानकुंभ सामान्य ज्ञान स्पर्धेत विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद, 895 विद्यार्थ्यांचा सहभाग, विजेत्यांचा विशेष सन्मान. महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक संघ, शिवाजीराव पाटील गट आणि मित्र संघटनांच्या संयुक्त विद्यमानं ज्ञानकुंभ शैक्षणिक व्यासपीठ आयोजित सामान्य ज्ञान स्पर्धा व्ही. के. चव्हाण पाटील महाविद्यालयात मोठ्या उत्साहात पार पडली. या स्पर्धेत 895 विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. कार्यक्रमाची सुरुवात कैलासवासी शिवाजीराव पाटील, माजी आमदार यांच्या प्रतिमापूजनानं झाली. प्रमुख उपस्थितीत तहसीलदार राजेश चव्हाण, संतान लोबो, भर. पाटील, महादेव नाईक, शिक्षक संघाचे अध्यक्ष शिवाजी पाटील, पदवीधर सभेचे अध्यक्ष अशोक नौकुडकर, देव वैजनाथ पतसंस्थेचे चेअरमन विलास पाटील, पारगड शिक्षक संस्थेचे माजी चेअरमॅन DB Patil, विमुक्त शिक्षक संघ अध्यक्ष तानाजी नाईक आणि इतर मान्यवर उपस्थित होते. बक्षीस वितरण सोहळ्यात क्रीडा आणि सांस्कृतिक स्पर्धेत जिल्हास्तरावर यश मिळवलेल्या V. म. बिजूर, V. म. केरवडे, V. म. बसरगे, V. म. शिनोळी बुद्रुक, V. म. सुंडी, V. म. सरोळी या शाळांचे विद्यार्थी आणि मार्गदर्शक शिक्षक यांचा विशेष सन्मान तहसीलदार राजेश चव्हाण यांच्या हस्ते करण्यात आला. विशेषतः राष्ट्रीय वीरगाथा पुरस्कार विजेती श्रेया लक्ष्मण पाटील हिचा आणि तिच्या मार्गदर्शक शिक्षकांचा गौरव करण्यात आला. सामान्य ज्ञान स्पर्धेत पहिली ते चौथी गटात पियुष पाटील यानं तर पाचवी ते सातवी गटात स्वराज्य भिकले यानं प्रथम क्रमांक मिळवला. तसंच ज्ञानकुंभ शैक्षणिक व्यासपीठाच्या नूतन कार्यकारिणीतील अध्यक्ष संजय घोळसे, सचिव अप्पाजी रेडेकर, कार्याध्यक्ष दिग्विजय फडके, कोषाध्यक्ष रणजित कांबळे, उपाध्यक्ष संजय हजगुळकर, सुहास रेडेकर, प्रवक्ते राजाराम पाटील आणि सहचिटणीस योगेश पाटील यांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सौ प्रमिला कुंभार यांनी केलं, तर अध्यक्षीय भाषणातून शिक्षक संघाचे अध्यक्ष शिवाजी पाटील यांनी उपस्थितांचे आभार मानले. या उपक्रमाला चंदगड तालुक्यातील विद्यार्थी, पालक आणि मार्गदर्शक मोठ्या संख्येने उपस्थित होते.